मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. संपूर्ण राज्यात थंडीचा जोर वाढलाय. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये कडाक्याची थंडी पडणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त केला गेलाय. नगर जिल्ह्यात देखील थंडीची हुडहुडी चांगलीच वाढली आहे. गेली दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर थंडी पडली आहे. सकाळी वातावरणात मोठ्या प्रमाणावर धुकं जमा होत आहे. त्यामुळं नागरिकांसह पशुपक्षी आणि शेतीपिकावरही त्याचा परिणाम होतोय. या थंडीची तीव्रता एवढी वाढली आहे की हाडं देखील दुखतायत. त्यामुळं नागरिकांनी सावधानता बाळगावी असंही आवाहन केलं जात आहे. अनेकजण सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला शेकोटी पेटून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न करतायत. तर या वाढत्या थंडीमुळं आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. तेव्हा प्रत्येकानं काळजी घेणं गरजेचं आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.